बैलगाडा क्षेत्रामधील सगळ्यांचे लाडके विठ्ठल नाना यांच्या नाग्याची काल विक्री झाली, विक्रमी विक्री झाली नक्कीच, आणि बदलाची पण विक्री झालेली आहे, विक्रमी विक्री झालेली आहे. आता विठ्ठल नानांच्या दावणीला एक तेजा हा एकमेव बैल आहे, परंतु नाना एक मोठ्या आणि विक्रमी खरेदी करणार आहेत. लवकरच मोठा धमाका होणार आहे, कारण तुम्ही बघताय तेजा एक टॉपला बैल पळतोय, कोणताही बैल द्या आतून बाहेरून, पब्लिकने म्हटलं तर पब्लिकने पण पळतोय. एक तेजा एक टॉपचा बैल त्यांच्या दावणीला आहे, परंतु आणखीन एक त्यांना एक टॉपची खरेदी करायची असेल असं वाटतंय, कारण तुम्ही बघितलं नाग्याची एक विक्रमी विक्री झालेली आहे. नक्कीच आता नाना संभाजीनगरमध्येच बैल शोधत आहेत, तिकडचाच बैल शोधत आहेत, कारण तुम्हाला माहीत आहे तिथली बैल एवढीच पळतायत की ऐकतच नाहीत आपल्या महाराष्ट्रातील, इकडे पश्चिम महाराष्ट्रातील बैलांना. नक्कीच अशाच एका टॉपच्या खरेदीत आपले नाना आहेत आणि विठ्ठल नानांची खरेदी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, आणि त्यांची पारख तर तुम्हाला माहितीच आहे. ते म्हणतात ना, असली हिरे की पहचान जोहरी कोई होती. नक्कीच नाना माहीत आहे तुम्हाला, त्यांना पारख माहीत आहे कोणता बैल कसा पळतो. नक्कीच त्याच शोधामध्ये आहेत आणि लवकरच लवकर तुम्हाला नानांची एक नवीन खरेदी, एक टॉपचा बैल असेल तो आपल्याला बघायला मिळेल. नक्कीच काही दिवसापूर्वी तुम्हाला माहिती आहे, आता एक दहा ते पंधरा दिवसात एक मोठा धमाका होईल, विठ्ठलांच्या दावणीला एक टॉपचा बैल येईल. तुम्हाला माहिती आहे विठ्ठल नानांचं नाव सबंध महाराष्ट्रामध्ये आहे. नक्कीच आता कोणती असेल खरेदी ते बघूयाच, सगळ्यांना आतुरता लागलेली असेल की विठ्ठल नाना यांची खरेदी कोणती असेल. नक्कीच ज्यावेळेस खरेदी होईल त्यावेळेस आपण व्हिडिओ नक्कीच बनवू. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.